म्हणलं तुझ्या आईला तर पण तुझी आई म्हणते नको.
हाय, नमस्कार, जय भीम, जय शिवराय. तर नवीन व्हिडिओची नवीन सुरुवात.
आता व्हिडिओ करायचे जा.
तर आत्ता आले मी आपल्या घरी. घरी येऊन तरी बघा झाडू वगैरे मारले, त्याच्यानंतर घर वगैरे पुसले, त्याच्यानंतर दिवाबत्ती वगैरे केले.
व्हिडिओ कॉल करू.
चला दाखवते तुम्हाला.
आई बाहेर मग तिथं रेंज नाही सकाळी घरात.
हो का, घर एकदम स्वच्छ वगैरे पुसले बघा. हम्म. सगळं केलंय, घर स्वच्छ एकदम बरं वाटत, म्हणजे स्वच्छच घर असतो, फक्त झाडू वगैरे मारून नाही का सगळं स्वच्छ साफसफाई केलं ना सगळं बरं वाटतं जरा. लाईट वगैरे लावले जरा बघा. चला आता एक वांग लागलेले, ते एक वांग तोडू आपण. तुम्हाला डायरेक्ट <laughs> व्हिडिओमध्ये दाखवते.
मी दिसतो का तिथं?
यांना आले दीदीचा व्हिडिओ कॉल, दीदीने आली, आले वाटतं फोन यांचा.
दिसतोय का मी?
नारळाचं झाड पण दाखवते. हो का, नारळाचं झाड आणि एक वांग लागले. न जाते मी, एकच वांग लागते काय बात आहे काय माहिती, बघू शकता. हे नाही, दोन वांगे आणले लागले आयुष. बघा इथं एक लागले.
वांग काढायला गेली आहे.
हा, ए दीदी दोन वांग लागलेत ग, दोन वांग लागलेत म्हणून सांगा. <laughs> अगं इथं एक लागले, थांब मी तोडते. आणि तिसरं एक वांग लागले अगं इथं छोटस लागले. मी म्हणते ह्यावेळेस दोन वांगे लागले जरा.
काढच की मग.
घा काढते.
कुठे दिसतंय का नाही तिथे दिसतंय का?
बघा फायनली मी दोन वांगे तोडून आणले, बघू शकता तुम्ही.
एक एक तीन
हम्म.
पाच आठ आणि.
<laughs>